आपल्या सगळ्यांना जय भीम. 2-3 दिवसांनी विधान परिषदेच्या निवडणुकीला आपण सामोरे जाणार आहात आणि विधान परिषदेच्या पदवीधर मतदारसंघामध्ये, शिक्षक मतदारसंघामध्ये आपण काय भूमिका घेतली पाहिजे याच्याबद्दलचं आपलं स्वतःचं काहीतरी मत तुम्ही निर्माण केलेलं असेल किंवा ठरवलेलं असेल. परंतु फुले आंबेडकरवादी विचारधारा मांडणारे, फुले आंबेडकरवादी स्वायत्त राजकारण उभं राहण्यासाठी प्रयत्न करणारे म्हणून, मतदार म्हणून आपण काय ठरवावं किंवा काय निर्णय घेतला पाहिजे यासाठीच म्हणून माझी जी मांडणी आहे ती मी करणार आहे. मुळातच पदवीधर मतदारसंघ, शिक्षक मतदारसंघ किंवा राज्यपाल नियुक्त ज्या 12 जागा असतात वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या मंडळींसाठी, ह्या तरतुदी ज्या प्रस्थापित पक्ष असोत किंवा विरोधी पक्ष असोत, या पक्षीय चौकटीच्या पलीकडचे लोक आपल्या सभागृहामध्ये यावे आणि सभागृह जे आहे ते परिपूर्ण बनावं याच्यासाठीच्या या तरतुदी आहेत. आणि सामाजिकीकरण जे म्हणतोय आपण लोकशाहीचं झालं पाहिजे, त्याच्यासाठीचा एक चांगला प्रचलित मार्ग आहे. आणि या प्रचलित मार्गाकडे आपण लोक, फुले आंबेडकरवादी लोकांनी, सामाजिक लोकशाहीचा आग्रह धरणाऱ्या लोकांनी किंवा लोकशाहीचं सामाजिकीकरण करायला निघालेल्या लोकांनी कसं बघितलं पाहिजे, तर सकारात्मक बघितलं पाहिजे आणि या तरतुदींचा विचार पक्षीय राजकारणाच्या पलीकडे केला पाहिजे. जे उमेदवार पक्ष पुरस्कृत म्हणून मिरवत आहेत किंवा प्रस्थापित पक्षांचे, विरोधी पक्षांचे पट्टे गळ्यात बांधून आणि आपल्या पक्षाच्या नेत्याचा फोटो होल्डिंगवर लावून किंवा बॅनरवर लावून आपला प्रचार करत आहेत, मला असं वाटतं ती अत्यंत चुकीची आणि या तरतुदीला विसंगत अशी बाब आहे. म्हणून आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, लोकशाहीचं सामाजिकीकरण करायचं असेल तर पक्षीय राजकारणाच्या पलीकडे या निवडणुका झाल्या पाहिजेत, हा आपला आग्रह असला पाहिजे. मग आता फुले आंबेडकरवादी राजकारण करणारे, फुले आंबेडकरवादी स्वायत्त राजकारणाचा रस्ता पकडलेले आपण जे सगळे मतदार आहोत, पदवीधर मतदार असोत किंवा शिक्षक मतदार असोत, यांनी काय भूमिका घ्यावी या निवडणुकीमध्ये किंवा उमेदवार निवडताना काय कसोट्या लावाव्यात, तर मला असं वाटतं उमेदवार निवडताना सगळ्यात पहिल्यांदा आपला लढा ज्यांच्याशी आहे अशा भांडवली सरंजामी पक्षांच्या विरोधातला, आपला लढा ज्यांच्याशी आहे अशा मनुवादी ब्राह्मणी पक्षांच्या विरोधातला आपला उमेदवार असावा. दुसरा, ज्या क्षेत्रात त्या निवडणुका आहेत त्या क्षेत्रातला तो उमेदवार जाणकार असावा, त्या क्षेत्रामधले प्रश्नांसाठी संघर्ष करणारा, लढणारा उमेदवार असावा. या दोन कसोट्यांशिवाय आपला उमेदवार संघटनात्मक काम करतो की नाही, का फुटीरतावादी आहे, आपला उमेदवार जो आहे तो सामूहिक नेतृत्वावर विश्वास ठेवतो की नाही, निर्णय प्रक्रियेमध्ये लोकशाही मानतो की नाही, याचा आपण विचार केला पाहिजे. आणि या 2-3 कसोट्यांना उतरणारा उमेदवार म्हणून नागपूर पदवीधर मतदारसंघामध्ये मी prashant Dekate यांना पसंती क्रमांक 1 आपण द्यावा अशी माझी आग्रहाची भूमिका आहे. आणि prashant Dekate यांच्या नावाचा आग्रह मी माझ्या पक्षीय भूमिका बाजूला ठेवून का करत आहे, त्याला 2-3 कारणं आहेत. एक म्हणजे विद्यापीठामध्ये सत्ताकारण असतं, विद्यापीठांमध्ये राजकारण असतं आणि तिथं सुद्धा आपण हस्तक्षेप केला पाहिजे याचा थांग पत्ता आपल्या राजकीय पक्षांना नसतो. परंतु विद्यापीठामध्ये सतत म्हणजे बासा संघटना ही खूप जुनी संघटना आहे आणि 15 वर्षापूर्वी जसं नागपूर विद्यापीठामध्ये बासा संघटना होती आणि बासा चालवणाऱ्या विद्यार्थी संघटनांपैकी डेकाटे हे एक आहे. ज्यावेळी ते तिकडे संघटना चालवत होते त्याच वेळी आम्ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये डापसा नावाची संघटना चालवत होतो आणि संघटनेच्या नावांमध्ये आमचं काही साधर्म्य नसलं तरी विचार व्यवहाराच्या पातळीवर आमच्यामध्ये आदानप्रदान त्या काळामध्ये राहिलेलं आहे. सतत 15 वर्ष prashant Dekate आणि त्यांची टीम जरी विद्यार्थी संघटनेतून बाहेर पडली आणि प्राध्यापक म्हणून कार्यरत झाली तरी सुद्धा शिक्षकांच्या संघटनांमध्ये ही मंडळी कार्यरत आहेत, सक्रिय आहेत आणि बासा संघटनेचं पालकत्व पत्करणाऱ्या प्राध्यापकांपैकी श्रीकांत भोवते असतील, prashant Dekate असतील, सिद्धार्थ वाणी असतील किंवा इतर मंडळी आहेत. ही मंडळी जी आहेत बासा संघटनेचे पालकत्व पत्करलेली आहेत. बासा संघटनेने विद्यापीठातल्या सिनेट निवडणुकीमध्ये आपला स्वतःचा एक स्वतंत्र मार्ग निर्माण केला. काँग्रेस आणि भाजप पुरस्कृत असलेले पॅनलला विरोध करत त्यांनी Senet parivartan panel ची निर्मिती केली आणि त्या लढाईमध्ये ते यशस्वी पण झाले. सध्या बासा संघटनेच्या नेतृत्वाखाली ज्या 7-8 संघटना मिळून एक Senet parivartan panal निर्माण झालं, त्याच्या माध्यमातून prashant Dekate आणि शिलवंत मेश्राम हे 2 सिनेट सदस्य आपण निवडून दिलेले आहेत आणि ही यशस्वी वाटचाल जी आहे विद्यापीठाच्या राजकारणामधली, ही यशस्वी वाटचाल या मंडळींनी सुरू केलेली आहे. गेली 20 वर्ष या मंडळींना आम्ही बघत आलेलो आहोत. त्यांच्या निष्ठा आंबेडकरी राजकारणाशी, फुले आंबेडकरी चळवळीशी बांधलेली आहेत. ते ना काँग्रेस ना भाजप या भूमिकांचे आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की आपण prashant Dekate यांच्या कामाचा अनुभव, त्यांच्या चळवळीतील निष्ठा याला ते कसोटीला आपल्या उतरतात, म्हणून आपण त्यांना पसंती क्रमांक 1 दिला पाहिजे. याशिवाय आंबेडकरवादी चळवळीत फुले आंबेडकरवादी कार्यकर्ते म्हणून राहुल वानखेडे, इंजिनियर राहुल वानखेडे हे सुद्धा पदवीधर मतदारसंघामध्ये उभे आहेत आणि त्यांच्या निष्ठांबद्दल, त्यांच्या कामाबद्दल मला आदर आहे. परंतु विद्यार्थ्यांच्या क्षेत्रामध्ये, पदवीधरांच्या क्षेत्रामध्ये, शिक्षक चळवळीमध्ये त्यांचं फारसं काही काम नाही आणि म्हणून तरी सुद्धा एक भातृभाव आपण टिकवला पाहिजे, मैत्री टिकवली पाहिजे. लोकशाहीच्या प्रगल्भतेसाठी ही जी काही पसंतीक्रमाची तरतूद आहे तिचा आपण उपयोग केला पाहिजे. या निवडणुकीला आपण जनरल इलेक्शन सारखं, विधानसभेच्या लोकसभेच्या इलेक्शन सारखं न घेता हेल्दी घ्यावं, मैत्रीच्या वातावरणामध्ये ह्या निवडणुका व्हाव्यात म्हणून prashant Dekate यांना पसंती क्रमांक 1 द्या, राहुल वानखेडे यांना पसंती क्रमांक 2 द्या असं मी आपल्याला विनंती करते आहे. आणि आपण जे काही मी ही परवा भूमिका ठरवली म्हणजे काही मंडळींना असं वाटेल की यांच्या पक्षाच्या भूमिका वेगळ्या आहेत आणि या विधान परिषदेच्या इलेक्शनच्या निमित्ताने वेगळं काहीतरी मांडत आहेत. मी स्वतः जे आहे मी खूप विचार केला, माझ्या भूमिकेचा पुनर्विचार केला. पक्षाने पुरस्कृत केलेला उमेदवार हा उमेदवार आपण या इलेक्शनमध्ये चालवू नये, कारण लोकशाहीच्या सामाजिकीकरणामध्ये ती एक बाधा आहे. पक्षीय भूमिकांच्या पलीकडे, पक्षीय चौकटींच्या पलीकडे जे फुले आंबेडकरवादी विचाराचं काम करतात, सेक्युलर चळवळीचं काम करतात, संविधानिक पद्धतीने लढाया करतात, अशा मंडळीच्या कामाला जे भाजपच्या विरोधात आहेत, हिंदुत्वाच्या विरोधात आहेत, मनुवादाच्या विरोधात आहेत आणि तथाकथित काँग्रेस राष्ट्रवादी जे स्वतःला सेक्युलर म्हणतात अशा सरंजाम पक्षाच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या उमेदवारांना आपण पाठिंबा द्यावा अशी भूमिका आहे. मग 2-3 उमेदवार असतील पण तुम्ही पसंती क्रमांक ठरवा, पण डेकाटे यांच्या कामाची पद्धत जी सामूहिक लीडरशिपवर विश्वास करते, डेकाटे यांच्या कामाची निष्ठा जी तुम्हाला 20 वर्षाच्या एका कालखंडामध्ये तपासण्याची सवलत आहे किंवा तो चान्स आहे की या माणसाने कुठे तडजोड केली आहे का काँग्रेस भाजपाची, तेही तुम्हाला बघण्याची संधी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं कामाचा अनुभव, निष्ठा आणि काम करण्याची पद्धत याचा विचार करता आपलं विद्यापीठाच्या राजकारणामध्ये एक चांगलं नेतृत्व उभं राहू शकतं, एक चांगलं राजकारण उभं राहू शकतं. ही बाब लक्षात घेता आपण prashant Dekate यांना पसंती क्रमांक 1 द्यावा याचा मी आपल्यासमोर आग्रह धरत आहे. यांना prashant Dekate यांना त्यांचं काम बघून, त्यांच्या निष्ठा बघून बहुजन समाज पार्टीने आपला उमेदवार न देता त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर बामसेफ प्रणित बहुजन मुक्ती मोर्चा आदरणीय वामन मेश्राम यांच्या पक्षाने सुद्धा prashant Dekate यांना आपला उमेदवार न उभा करता पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर प्रवीणदादा गायकवाड यांच्या नेतृत्वात चालणारी संभाजी ब्रिगेड यांनी सुद्धा prashant Dekate यांना पाठिंबा दिलेला आहे. या 3-4 प्रमुख संघटना आणि पक्ष याशिवाय खूप साऱ्या शिक्षक संघटना, विद्यार्थी संघटना यांनी prashant Dekate यांना पाठिंबा दिलेला आहे. आपण सुद्धा Senet परिवर्तन पॅनलचे prashant Dekate यांना पसंती क्रमांक 1 द्यावा आणि Rahul Wankhede यांना पसंती क्रमांक 2 द्यावा अशी आपल्याला मी आग्रहाची विनंती करते. याशिवाय आपण आपला पसंती क्रम बदलायला तयार नसाल तर पसंती क्रम 1 ठरलेला तुमचा जो कोणी उमेदवार आहे त्याला तुम्ही पसंती क्रमांक 1 द्यावा आणि निश्चितच prashant Dekate यांना पसंती क्रमांक 2 द्यावा ही आपल्याला नम्र विनंती.